श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, ऐश आरामाचे जीवन जगायचे असेल तर झोपताना या अकरा वस्तू जवळ ठेवू नका, नाहीतर खूप गरिबी येते. अगदी माझ्यापासून तुम्हापर्यंत सर्वांना श्रीमंत व्हायचे असते, सर्वांनाच लक्झरी लाईफ, ऐशो आरामाचे जीवन हवे असते. परंतु याचे काही नियमही आहेत, याच्या काही अटीही आहेत, त्याही पाळणं तितकंच गरजेचं आहे. कळत न क कळत न कळत अनावधानाने आपल्याकडनं काही गोष्टी घडतात, त्यामुळे आपल्याला अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता जाणून घेऊया. स्वामी भक्तांनो, महिलांनी झोपताना या गोष्टी आपल्या जवळ ठेवू नका, नाहीतर आयुष्यामध्ये दुर्भाग्य येतं, पती कंगाल होतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की झोपताना कोणत्या गोष्टी आपल्याजवळ ठेवू नयेत, त्यामुळे आर्थिक संकटे येतात. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगणार आहे की झोपताना कोणत्या बाजूला झोपले पाहिजे, महिलांनी कोणते बा बाजूला झोपले पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला जास्त वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही किंवा तुमच्यावरती वाईट परिस्थितीही येणार नाही. तसेच तुमच्या घरात निगेटिव्ह जी काही ऊर्जा आहे तिचा प्रभाव कमी होईल आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार तुमच्या घरामध्ये वाढेल. पहा, कोणत्या अंगावर स्त्री झोपल्याने पतीसाठी भाग्याची ठरते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा का जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. बॅकग्राऊंडचा थोडा आवाज येत असेल त्याबद्दल क्षमा क्षमा असावी. <laughs> चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्यासाठी सकाळची वेळ सगळ्यात उत्तम वेळ असते. सकाळची वेळ ब्रह्ममुहूर्त हा मनुष्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय पवित्र असतो. ज्या वेळेस ब्रह्ममुहूर्त वेळेस तो जागा असतो त्याची सगळी संकटे दूर होतात, त्याची सर्व काही आरोग्य वगैरे स्वस्थ राहते, त्याच्या घरामध्ये जीवनामध्ये सुख समृद्धी शांतता येते, त्याच्या परिवारामध्ये सुद्धा खुशाली राहते, त्याच्या परिवाराला कोणताही आजार होत नाही. ब्रह्ममुहूर्त त्याच्या परिवारामध्ये सुद्धा खुशाली निर्माण करतो, कोणताही आजार होत नाही. त्याचप्रमाणे जीवनामध्ये कोणतीही कोणतीही चिंता दुःख राहत नाही, तो कधीही निराशही राहत नाही. यश कीर्ती त्याच्या पायाशी लोळणे घेते, त्यांना भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होतो. स्वामी भक्तांनो, शास्त्रामध्ये रात्रीला झोपण्याच्या वेळी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर सकाळी लवकर उठण्यालाही तितकंच महत्त्व देण्यात आलेलं आहे. आपण कोणते काम रात्री झोपण्यापूर्वी केले पाहिजेत, कोणत्या वस्तू आपल्या जवळ झोपताना नसाव्यात याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आजकाल या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जात आहे किंवा कोणीही लक्षही देत नाही. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हे रुटीन पाळलं जात नाही. झोपण्याचं रुटीन असतं, त्यामुळे आपलं पूर्ण पूर्ण दिनचर्या खराब होऊन जाते. आपल्या आजकालच्या जीवनामध्ये ना खाण्याच्या वेळ असतात ना झोपण्याच्या वेळा असतात. कोणीही कधीही खात राहतं, कधीही झोपतं, कधीही उठतं. त्यामुळे माणसांना अनेक संकटांचा सामना करावा लागतो, अनेक आजारांना निमंत्रण द्यावे लागतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जर तुम्हाला सुखी समृद्धीत जीवन जगायचं असेल तर शास्त्रात दिलेल्या नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे. हे शास्त्रातील ज्ञान आत्मसात करणंही तितकंच गरजेचं आहे. जे आपल्याकडे प्राचीन ऋषीमुनी होते ते एक हजार वर्ष पहिले त्यांनी आपल्याला हे सर्व सांगितलेलं आहे. तरी पण प्राचीन मूल्य आपल्याला माहिती असूनसुद्धा आपण या प्राचीन मूल्यांकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे आपले हे काही जीवन आहे ते असंच चालू राहतं. प्राचीन नियमांनुसार जर आपण आपले जीवन जगलो तर आपल्याला त्याचे शुभ आणि चांगले संकेत नक्कीच मिळतील आणि आपल्या जीवनातही चांगले असे बदल घडून येतील. जर आपण यांचं पालन केलं नाही तर शुभ फळांपासून आपण वंचित राहतो आणि आपल्या समस्या वाढतच जातात. वास्तुशास्त्रानुसार आपल्याला झोपताना अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याजवळ ठेवता कामा नये, यामुळे संकटांना निमंत्रण द्यावे लागते, संकटाचा सामना करावा लागतो. रात्री झोपताना या गोष्टी आपल्या जवळ ठेवता कामा नये. या गोष्टींमुळे आपल्या जीवनात निगेटिव्हिटी वाढते, त्याचा खूप वाईट प्रभाव आपल्या जीवनावरती पडत असतो. पती पत्नीचे आपापसात भांडणे होतात, परिवारामध्ये वादविवाद निर्माण होतात, आर्थिक संकट येतात, आर्थिक समस्या वाढतात, परिवारामध्ये कलह वाढतो आणि अशा अनेक संकटांचा सामना तुम्हालाही करावा लागत असेल. अचानक धनाचा नाश झाल्यामुळे धन येण्याचे रस्ते हळूहळू बंद होतात, तसेच विद्यार्थ्यांचे भविष्य देखील खराब होते. त्यामुळे झोपताना आपल्याजवळ या वस्तू अजिबात ठेवू नका आणि अतिशय महत्त्वाचं आहे, जाणून घ्या, या वस्तू घेऊन अजिबात झोपू नका. खूप लोकांना सवय असते की या वस्तू घेऊनच झोपायचं आणि त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये अनेक बदल घडत असतात, अनेक संकटे येत असतात. तर पहिली गोष्ट, कधीकधी आपण बेडरूममध्ये झाडू ठेवत असतो, त्यामुळे धनाची हानी होते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये झाडू बेडरूममध्ये कधीही ठेवू नये आणि उभा तर अजिबात ठेवू नये. झाडू सदैव खाली आडवा ठेवावा. झाडू आडवा ठेवल्यामुळे घरामध्ये बरकत राहते आणि उभा ठेवल्यामुळे घरातील लक्ष्मी माता स्थिर राहत नाही. झाडूला लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले आहे आणि थोडक्यात लक्ष्मी लक्ष्मीला उभं केल्यासारखं होतं. त्यामुळे झोपताना बेडरूममध्ये झाडू कधीही ठेवू नका. घरामध्ये ताणतणाव, कौटुंबिक कलहाचे वातावरण यामुळे निर्माण होते. दोन आणि अतिशय महत्त्वाची स महत्त्वाची म्हणजे पहा, काही लोकांना सवय असते की सवय असते की बोटामध्ये अंगठी घालायची किंवा सोन्या चांदीची आभूषणे घालायची आणि झोपताना उशीखाली काढून ठेवायची. वास्तुशास्त्रानुसार झोपताना उशीशिवाय कोणतीही वस्तू आपल्या डोक्याखाली कधीही ठेवू नये. त्यामुळे निगेटिव्ह जी काही एनर्जी आहे किंवा जी काही ऊर्जा आहे निगेटिव्ह, ती मोठ्या प्रमाणात वाढते आणि आपल्या नात्यामध्ये कलाह, वादविवादाचे, क्लेशाचे व वातावरण निर्माण होते. आपली नाती खराब होतात. झोपताना लोक घड्याळ देखील काढतात आणि आपल्या उशीखाली ठेवतात, पण असे करणे खूप चुकीचे मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तू आणि धातू अजिबात आपल्या उशीखाली ठेवू नये. त्यामुळे घरातील वातावरण शांती विभा म्हणजे विभागते किंवा भंग होते. तीन आणि महत्त्वाचं आहे, वास्तुशास्त्रानुसार माणसाला झोपताना आपले डोके दक्षिण दिशेला आणि पूर्व दिशेला केले पाहिजे. जर पूर्व दिशेला डोकं करून झोपताना झोपलात तर ज्ञान वाढतं. त्यामुळे झोपताना डोकं नेहमी पूर्व दिशेला करावे. त्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि जीवनामध्ये सदैव प्रगतीच होत राहते. उत्तर दिशेला पाय करून झोपल्यास उत्तरोत्तर प्रगती होत राहते. वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्याही प्रकारचे सुगंधी तेल तुमच्याजवळ ठेवू नये. झोपताना कोणताही परफ्यूम किंवा वासाचं तेल लावून झोपू नका. अशा गोष्टी करण्यामुळे न निगेटिव्ह एनर्जी तुमच्याकडे आकर्षित होते. काही लोकांना सवय असते की अत्तर लावून झोपणे किंवा वासाचे सुगंधी तेल लावून झोपणे. असं केल्याने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये निगेटिव्ह एनर्जी आकर्षित होते आणि त्याचे वाईट प्रभाव त्यांच्या जीवनावरती पडू शकतात. आरशामध्ये साठवलेली ऊर्जा आपल्यावरती पडते, तसेच आपल्याला दुर्भाग्याचे कारण बनते. त्यामुळे झोपताना जर तुमच्या बेडरूममध्ये आरसा असेल तर त्यावर कापड टाकून झोपा. आरशाला झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या जीवनात न निगेटिव्ह प्रभाव कमी होईल व जीवन विस्कळीत होणार नाही. आणि आरशाकडे चुकूनही पाहू नका. चौथा मुद्दा सांगायचा राहिला. चौथा मुद्दा म्हणजे आरसा. पाच, अनेक लोकांना सवय असते की झोपताना चहा, कॉफी किंवा दूध पिऊन झोपायचं आणि नंतर रिकामी झालेली भांडी तसेच आपण जिथे झोपतो तिथेच ठेवतो. जीवनामध्ये गरिबी आणण्याचे काम ही खरकटी भांडी करतात. आपण डोक्याजवळ ठेवून झोपल्यामुळे जीवनामध्ये गरिबी येते. माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते, क्रोधित होऊन आपलं घर सोडते. त्यामुळे अशी रिकामी का खरकटी भांडी आपल्या जो डोक्याजवळ ठेवून कधीही झोपू नका.
सहा नंबर, अनेक लोकांना झोपताना सवय असते की पाणी पाणी डोक्याजवळ ठेवून झोपायचं. वास्तुशास्त्रानुसार हे सुद्धा अशुभ आहे. झोपताना आपल्या डोक्याजवळ पाणी ठेवल्याने चंद्र आपल्याला अधिक कष्ट देतो, आपला चंद्र खराब होतो. डोक्याजवळ पाणी ठेवल्याने त्या व्यक्तीचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं आणि शरीरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे डोक्याजवळ पाणी ठेवून कधीही झोपू नये, खूप झोपू नका, खूप महत्त्वाचं आहे. सात, रात्री झोपताना तुमच्याकडे चुकूनसुद्धा धूम्रपान किंवा नशेच्या वस्तू डोक्याजवळ ठेवून झोपू नका. यामुळे आर्थिक संकटांचा सामना <clears throat> करावा लागतो. तसेच बेडरूममध्ये कोणत्याच प्रकारचे अकराळ विक्राळ चित्र किंवा साहित्य ठेवू नका. त्यामुळे आपापसात वातावरण दूषित होतं, निगेटिव्ह एनर्जी वाढते, ज्यामुळे तुम्ही झोपताना नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावरती पडतो. अस्तव्यस्त पडलेले सामान, उदास असलेल्या उदास स्त्रियांची चित्रे, हिंसक स्त्रियांची उदास स्त्रियांची चित्रे, त्याचप्रमाणे हिंसक प्राण्यांची लढाईची चित्रे, अशी चित्रे बेडरूममध्ये नसावीत. जीवनामध्ये मानसिक संतुलन यामुळे बिघडतं. आपला स्वभाव देखील तसाच उग्र स्वरूपाचा बनतो आणि आपल्याला अशा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच झोपताना खराब मळलेले कपडे पलंगावर ठेवत ठेवत असाल तर वास्तुशास्त्रानुसार असं करणं खूप अशुभ मानलं जातं. कारण कपडे आपला शुक्र खराब करतात आणि शुक्र आपल्याला ऐशो आरामाचे जीवन प्रदान करत असतो, जसे की सुख, समृद्धी, संतान प्राप्ती. खराब झालेले फाटलेले कपडे परिधान देखील करू नयेत. खराब झालेले कपडे बाथरूममध्ये ठेवले पाहिजेत, ना की बेडरूममध्ये. त्यामुळे बेडरूममधील निगेटिव्ह ऊर्जा वाढते आणि त्याचबरोबर धनाचीही हानी होते, धन कमी पडायला सुरुवात होते. म्हणून झोपताना डोक्याजवळ घड्याळ अजिबात ठेवू नका. त्याचप्रमाणे घड्याळामध्ये जी ऊर्जा असते, घड्याळामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या ऊर्जा असतात. त्यामुळे झोपताना जर घड्याळ आपल्या डोक्याच्या जवळ ठेवले तर वाईट बातमी कानावर पडू शकते. आठ, झोपताना वेळेचं ध्यान ठेवलं पाहिजे. म्हणजे झोपताना पलंगाच्या खाली चप्पल अथवा बूट असं कधीही ठेवू नये. चप्पल अथवा बूट असं हे हे दुर्भाग्याला आमंत्रण देत असतात. म्हणून हे कधीही आपल्या बेडच्या खाली किंवा बेडरूममध्ये ठेवू नये. तिथे निगेटिव्ह एनर्जी यामुळे मोठ्या प्रमाणात वाढते आणि वास्तुशास्त्रानुसार हे खूप अशुभ मानलं जातं. घरामध्ये निर्धनता येते, घरामध्ये धनाची हानी होते. त्यामुळे हे सर्व बाहेर ठेवायचं आहे.
आपल्या घरात सदैव आळस राहतो, कोणतेही काम करावंसं वाटत नाही, कामातला उल्हास राहत नाही, सदैव कंटाळा आल्यासारखं जाणवतं. नऊ. खूप लोकांना सवय असते की झोपताना पुस्तक वाचत वाचत झोपायचं आणि वास्तुशास्त्रानुसार असं करणं देखील चुकीचं आहे. झोपताना पुस्तक डोक्याखाली ठेवून अजिबात झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार डोक्याजवळ फो पुस्तक ठेवल्याने अनेक समस्यां समस्यांना स्वतःच आमंत्रण दिल्यासारखं होतं. ही पुस्तके डोक्याजवळ ठेवणे अनुचित मानलं गेले आहे. उशीखाली देखील पुस्तक ठेवू नये. खासकर विद्यार्थ्यांनी असे अजिबात करू नये, कारण पुस्तकामध्ये माता सरस्वतीचा वास असतो आणि आपण डोक्याखाली ठेवून पुस्तक जर झोपलो तर माता सरस्वतीचा अपमान होतो, त्यामुळे आपल्याला विद्या प्राप्त होत नाही. पुस्तक वाचून झाल्यानंतर त्याच्या त्याच्या जागेवर व्यवस्थित असे ठेवले गेले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार पुस्तकाच्या कपाटाला दरवाजा असावा अथवा पडदा तरी लावा. पुस्तकामधून नक नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते, कारण कधी कधी काही जुनी पुस्तके आपण खूप दिवस उघडून देखील पाहत नाही. अशा वेळी त्या पुस्तकांमध्ये न निगेटिव्ह ऊर्जा संचारत असते आणि ती आपल्या जीवनामध्ये प्रग प्रवाहित होत असते. म्हणून आपण पुस्तकं व्यवस्थित ठेवली पाहिजे. यामुळे जीवनामध्ये कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. दहा. स्वामी भक्तांना झोपताना डोक्याखाली किंवा उशीच्या खाली चावी ठेवायची सवय असते, पण असे करणे चुकीचे आहे. झोपताना डोक्याखाली किंवा उशीखाली चावी ठेवू नये, कारण चावी लोखंडाची वस्तू असते. त्यामुळे व्यक्तीच्या शत्रूंची संख्या अधिक वाढते वा वाढते. जीवनामध्ये सुख मिळत नाही, सुखाची प्राप्ती होत नाही, नेहमी कलह, वादविवाद असे दो असे अशा समस्या येत राहतात. त्याचप्रमाणे शनी देखील आपला खराब होऊन जातो. मात्र झोपताना तुम्ही पलंगाच्या खाली लोखंडाचा रोड अवश्य ठेवू शकता. तुमच्या डोक्याखाली किंवा उशीखाली लोखंडाची वस्तू ठेवू नका. या आधुनिक जीवनात खूप दगदग होत होते, त्यामुळे सगळ्यांकडे स्मार्टफोन, स्मार्टवॉच, इलेक्ट्रॉनिक उपकरणे राहतात. इलेक्ट्रॉनिक वस्तू झोपताना तुमच्याजवळ ठेवू नका. यामुळे त्यातून जी कंपने निर्माण होतात ती आपल्या शरीरामध्ये अत्यंत हानिकारक असतात. झोपताना अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्या डोक्यापासून, हृदयापासून अठ्ठावीस सेंटीमीटर दूर असाव्या. तसेच आपल्या जीवनावरती त्यांचा खराब प्रभाव पडतो. तुमच्या जीवनात यामुळे समस्याही वाढू शकतात. त्यामुळे त्यामुळे या नकली वस्तू तुमच्याजवळ ठेवू नका. झोपताना अनेक लोकांना सवय असते की पैसे उशीखाली ठेवून झोपायचे, त्यामुळे धनधान्य वाढते. वास्तुशास्त्रानुसार धन या धनाच्या बाबतीत कोणतीही वस्तू उशीखाली ठेवून झोपू नये, त्यामुळे अचानक खर्च वाढतो. वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोक्याखाली पैसे ठेवण्याची सवय आत्ताच बंद करा. ह्या सवयीमुळे धनाची हानी होते आणि आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. पैशाला त्याचे उचित स्थानावरच ठेवले पाहिजे. माता लक्ष्मीचा आदर केला पाहिजे. डोक्याखाली अथवा उशीखाली ठेवून झोपू नये. माता लक्ष्मीला नेहमी तिच्या उचित स्थानावर ठेवले पाहिजे. मग तुमची ती पर्स असो की पाकिट असो अथवा तिजोरी, जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे व्यवस्थित ठेवले पाहिजे. तिथेच पैसे व्यवस्थित असे ठेवावे. बारा.
तर या गोष्टी डोक्याखाली ठेवू नयेत असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामुळे जीवनामध्ये यश, प्रतिष्ठा, कीर्ती प्राप्त होत नाही. जीवनामध्ये तो मनुष्य प्रगती करू शकत नाही. कळत न कळत या गोष्टींचा मनुष्याच्या जीवनावरती प्रभाव पडत असतो. मात्र या धकाधकीच्या जीवनामध्ये या छोट्या छोट्या गोष्टींकडे कोणीच लक्ष देत नाही. तेरा. विष्णुपुराणामध्ये असं म्हटलं जाते की रात्रीच्या वेळी चुकूनसुद्धा स्मशानाच्या स्मशानाच्या आसपाससुद्धा नाही गेलं पाहिजे, कारण स्मशानभूमीच्या जवळ न निगेटिव्ह ऊर्जा मोठ्या प्रमाणात सक्रिय असते. ऊर् या ऊर्जेचा प्रभाव आपल्यावर पड पडून आपण सुद्धा प्रभावित होऊन आपले मानसिक संतुलन बिघडते. निगेटिव्ह ऊर्जा जास्त असल्यामुळे त्यावर त्यामुळे आपले नुकसान होते. तसेच रात्रीच्या पार्टी, बड्डे पार्टी, लग्न बरेच लोक परफ्यूम, अत्तर लावून आणि सुगंधद्रव्य वापरून जातात. असं करणं चुकीचं आहे. त्यामुळे रात्रीची बाहेर वावरत असलेली वाईट शक्ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते. रात्री झोपताना चांगला वास यावा किंवा सुगंध पसरावा यासाठी अत्तर, परफ्यूम या गोष्टी लावू नये. त्यामुळे रात्रीची बाहेर वावरत असलेल्या वाईट शक्ती अर्थातच आपल्याकडे आकर्षित होतात. वास्तुशास्त्रानुसार हे खूप चुकीचे मानले गेलेले आहे. त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा आकर्षित होते. रात्रीच्या वेळी केस कापणे, नखे कापणे हे देखील चुकीचे मानले आहे. रात्री नखं कापल्याने घरामध्ये त्या व्यक्तीचा शनी खराब होतो. रात्रीच्या वेळी कपडे धुवू नयेत. त्यामुळे कपडे धुतल्यानंतर बाहेर वाळत घालतो, त्या कपड्यांवर निगेटिव्ह ऊर्जा मोठ्या प्रमाणात प्रवेश करते. त्यामुळे सूर्यास्तानंतर कपडे धुवून बाहेर वाळू घालू नका. जरी कपडे धुतले तरी ते घराच्या आतमध्येच वाळवा. सूर्यास्तानंतर निगेटिव्ह ऊर्जेचा प्रभाव जास्त वाढतो. रात्रीच्या वेळी कोणालाही दानधर्म करू नका. त्यामुळे धनासंबंधित समस्या वाढतात. शास्त्रानुसार रात्रीच्या वेळी झोपताना मोकळे केस सोडून झोपू नका. त्यामुळे तुमच्याकडे निगेटिव्ह शक्ती आकर्षित होतात. रात्री झोपताना ज्यांचे केस मोकळे सोडून झोपतात त्यांच्यावरती निगेटिव्ह एनर्जी मोठ्या प्रमाणात वा वावरते. त्यामुळे ताणतणावपूर्वक वातावरण घरामध्ये निर्माण होते आणि घरातील खुशाली निघून जाते. त्याचबरोबर पतीचे आयुष्य देखील कमी होते. त्यामुळे महिलांनी रात्री केस मोकळे ठेवून झोपू नका. रात्रीच्या वेळी कधी खरकटी भांडी घरामध्ये ठेवू नयेत. त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघर स्वच्छ साफसुथरे करू करूनच झोपावे. सूर्यास्त झाल्याच्या नंतर घरामध्ये कधीही झाडू मारू नये. असे केल्याने माता लक्ष्मीचा अपमान होतो असं मानलं जातं. घरामध्ये बरकत राहत नाही. माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते. त्यामुळे झाडूला नेहमी दक्षिण दिशेला ठेवणं ठेवणं गरजेचं आहे. झाडूला लपून ठेवलं पाहिजे. लपून म्हणजे जेणेकरून कोणीही बाहेरचा व्यक्ती आला तर त्याला सहजासहजी दिसणार नाही.
त्याचप्रकारे पती पत्नीने कोणत्या बाजूला झोपले पाहिजे, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट राहिली, लक्ष देऊन ऐका. वास्तू आणि विज्ञानामध्ये सांगण्यात आलं आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम व जिव्हाळ्याचे नाते बनवून ठेवायचे असेल, त्यामध्ये योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पती पत्नीच्या पती पत्नीच्या डाव्या बाजूला झोपला पाहिजे आणि तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्याच्या मागे मुख्य कारण म्हणजे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते. येथे की पत पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो. पारिवारिक सो जीवनामध्ये संतुलन बनवून राहते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये निश्चित समजलं असेल. हा मुद्दा सांगायचा राहिला होता म्हणून पुन्हा पुन्हा एकदा सांगते, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. नाहीतर तुम्ही म्हणाल ताई नक्की काय सांगितलं समजलं नाही. तर सांगत आहे की पतीने किंवा पत्नीने कोणत्या बाजूला झोपावे, तर व्यवस्थित ऐका, पहा व्यवस्थित ऐका, नाहीतर कमेंट्स त्याच येणार मला माहिती आहे. तर पहा, जीवनामध्ये आपापसातील प्रेम व जिव्हाळ्याचे नाते बनवून ठेवायचे असेल, तसं योग्य ताळमेळ ठेवायचा असेल तर पतीने पत्नीच्या डाव्या बाजूला झोपावे, पतीने पत्नीच्या डाव्या बाजूला झोपावे. आणि कारण याचं कारण काय आहे तर पत्नीला पतीचे डावे अंग मानले आहे, तसेच पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानले आहे, पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानलेला आहे, म्हणून या पद्धतीने झोपायचे आहे. तर तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन झालं असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.